कागल फाईव्ह स्टार एमआयडीसी वळणावर वाहन चालकाकडून पोलिसांना अपघाताचा धोका. कागल फाईव्ह स्टार एमआयडीसीच्या वळणावरती महाराष्ट्र पोलीस नेहमी वाहन तपासणीसाठी थांबतात, पण हा NH 4 national highway असल्यामुळे त्या रस्त्यावरून नेहमी वाहने भरधावाने जातात. पण त्या वळणावरील पोलीस डिपार्टमेंट वर्ग त्या ठिकाणी वाहने अडवून वाहन चालकावर कागदपत्रे तपासणी करून दंडात्मक कारवाई केली जाते. पण त्यामुळे भरधावाने येणारे वाहन चालकाकडून चुकून अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस हवालदार व त्यांचा जीवाला भरपूर धोका होतो. त्यासाठी त्यांनी त्या वळणावरती वाहने अडवून तपासणी थांबवावी व होणारा अपघातापासून वाचवावी, अशी मागणी नागरिक व वाहन चालकाकडून केली जात आहे.
आवर, आवरायचं नाही, वेळ लाव बाबा, आवर लवकर. वेळ लावू नको. वेळ करायचं, आवर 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 लवकर. नाही नाही, कोण पहिला उडी टाकते. मी 10,000 देतो, खाली कोण नाही. आवर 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 लवकर, वेळ लावू नको.